लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कागल पोलिसांनी कागल शहरासह ग्रामीण भागातील काही गावात पथसंचलन केलं. करवीरचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली हे संचलन करण्यात आलं.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कागल पोलिसांनी पथसंचलन केलं. पोलीस ठाण्यापासून संचलनाला सुरुवात झाली. गैबी चौक, निपाणी वेस इथल्या छत्रपती संभाजी महाराज पुतळा, मुख्य बाजारपेठ, मेन रोड मार्गे बस स्थानकासमोरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यापर्यंत संचलन करण्यात आलं. यानंतर कसबा सांगाव, व्हन्नाळी आणि बाचणी या गावातही पोलिसांनी संचलन केलं. करवीरचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या संचलनात कागल पोलीसचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार, बीएसएफचे उपविभागीय पोलीस अधिकारी इरफान शेख, सहाय्यक पोलीस निरीक्षक माधव डिगोळे यांच्यासह बीएसएफच्या दोन तुकड्या, तीन पोलीस कर्मचारी, गृहरक्षक दलाचे पंधरा जवान सहभागी झाले होते. भयमुक्त वातावरणात निवडणूक पार पाडण्यासाठी पोलीस दलाकडून हा उपक्रम राबवण्यात आला.